Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अन्य नावं, मुस्लिम नावं, दुबार नावं, अल्पसंख्याक नावं. आता मतदारसंघ देतोय. रोहित पवार निवडून आले कर्जत जामखेडमध्ये 1243 मतांनी आणि मुस्लिम दुबार मतदार किती आहेत त्या मतदारसंघामध्ये? 5562. काय करायचं? दुसरे ते आमचे ग्रेट नाना पटोले साकोलीतनं निवडून आले 208 मतांनी. त्यांच्याच मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदार 477. करायचं काय? बीड मतदारसंघ, संदीप क्षीरसागर जिंकले 5324 मतांनी आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये दुबार मुस्लिम मतदार 14,944. मुंब्रा, आमचे जितेंद्र आव्हाड, आमचे कसले जितेंद्र आव्हाड, त्यांच्या मतदारसंघामध्ये 30,601 दुबार मुस्लिम मतदारसंघ, 30,000. माळशिरस, उत्तम जानकर आमदार, दुबार मुस्लिम मतदार 4399. घनसावंगी, राजेश टोपे निवडून आले 2309 मतांनी, मी चुकत नसेल तर, सॉरी, शिवसेना निवडून आली 2309 मतांनी, शिवसेना निवडून आली आणि मुस्लिम दुबार मतदार 11,751. काय करायचं? दुबारची यादी तुम्हाला केवळ एकाच चष्म्यातून दिसते का? का राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी, तुमच्या चष्म्याचा रंग आता हिरवाच झालाय? लातूर शहर, अमित देशमुख, दुबार मुस्लिम मतदार 20,613. धारावीतल्या ज्योतिताई गायकवाड, दुबार मुस्लिम मतदारसंघ 10,000 मतदार 10,689. मुंबादेवीत आमचे अमीन पटेल, दुबार मुस्लिम मत 11,126. काय करायचं या मतदारसंघात? यादी किती वाचू? मालाड पश्चिम, अस्लम शेख निवडून आले 6227 मतांनी, 17,007 दुबार मुस्लिम मते. परभणी, राहुल पाटील, 13,313 दुबार मुस्लिम मतदार. विक्रोळीत सुनील राऊत, 3450 मुस्लिम मते दुबार.
कलिनाथ संजय पोतनीस 5008 मतांनी निवडून आले, दुबार मुस्लिम मतं 6973. जोगेश्वरीत अनंत नर निवडून आले 1541 मतांनी, दुबार मुस्लिम मते 6441. नितीन देशमुख दुबार मुस्लिम मतं 5251. दुबार मतदार तुम्ही बडवणार, फटकवणार, ज्यांची नावं सांगणार ते मतदारसंघ आणि मतदार हे मराठी, हिंदू आणि दलित मतदारांची नाव घेऊन सांगणार. आणि एवढी सगळी मी यादी आणली आहे त्यांच्या मतदारसंघाची. वांद्रे पूर्व पण आहे, मुंब्रा कळवा पण आहे, सगळी देतोय. यातल्या दुबार मुस्लिम मतदारांना आम्ही कोणाबद्दल आक्षेप करत नाही आहोत, मग यांना काय, यांच्याबद्दल वेगळा नाही. हिंदू दुबार मतदारांना वेगळी भूमिका, मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदारांना आरती ओवाळायची. वोट जिहाद इथे आहे.